परभणी जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी केली. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले व अतिवृष्टी निर्माण झाली म्हणून परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली.
सततच्या पावसामुळे परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जेवढे काही शासनाच्या निकषाप्रमाणे पाऊस व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्तीचा पाऊस जिल्ह्यामध्ये सर्वत्र झालेला आहे. त्यामुळे सगळे जेवढे काही मंडळ आहेत ते सगळे मंडळ ओला दुष्काळ म्हणून शासनाने जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या आता हातातोंडाशी आलेला घाससुद्धा ह्या पद्धतीच्या पावसानं हिरावून घेतला आहे. त्यामुळे अशा वेळी शासनाने यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून यांना मदत करणं आता काळाची गरज आहे. तरच शेतकरी जिवंत राहू शकतो, नाही शेतकरी जिवंत राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला परभणी जिल्ह्यातली वस्तुस्थिती समोर पाठवावी आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी लाभ मिळवून द्यावा अशा स्वरूपाची विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.